हरी हरी. आलिया भोगाची असावे सादर,
आलिया भोगासे असावे सादर,
आलिया भोगाची असावे सादर,
आलिया भोगासे असावे सादर,
देवावरी भार घालूनिया,
देवावरी भार घालूनिया, देवावरी भार घालूनिया.
आलिया भोगाची असावे सादर,
आलिया भोगासे असावे सादर,
आलिया भोगाची असावे सादर,
आलिया भोगासे असावे सादर,
देवावरी भार घालूनिया.
देवावरी भार घालूनिया, देवावरी भार घालूनिया.
मग तो कृपा सिंधू निवारी जागळे,
मागतो कृपा सिंधू निवारे सापडे,
मग तो कृपा सिंधू निवारी जागळे,
मागतो कृपा सिंधू निवारे सापडे.
हे रते बापुळे काय रंग,
ये रती बापूने काय रंग, ये रती बापूने काय रंग,
भयाचे पोटी दुःखाची आराशी,
भयाच्या पोटी दुःखाची आरासे,
भयाचे पोटी दुःखाची आराशी,
भयाच्या पोटी दुःखाची आरासे.
शरण देवाचे जाता भरे,
शरण देवाचे जाता भरे, शरण देवाचे जाता भरे.
मग तो कृपा सिंधू निवारी जागळे,
मागतो कृपा सिंधू निवारे सापडे,
तो कृपा सिंधू निवारी जागळे,
मागतो कृपा सिंधू निवारे सापडे.
हे रते बापुळे काय रंग,
ये रती बापूने काय रंग, ये रती बापूने काय रंग,
तुका म्हणे नव्हे काय त्या करिता,
तो कामने नव्हे काय त्या करिता,
तुका म्हणे नव्हे काय त्या करिता,
कामने नव्हे काय त्या करिता.
चिंतावा तू आता विश्वंभर,
चिंतावा तो आता विश्वंभर, चिंतावा तो आता विश्वंभर.
मग तो कृपा सिंधू निवारी जागळे,
मागतो कृपा सिंधू निवारे सापडे,
मग तो कृपा सिंधू निवारी जागळे,
मागतो कृपा सिंधू निवारे सापडे.
हे रते बापुळे काय रंग,
हे रती बापूने काय रंग, हे रती बापूने काय रंग,
विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई,
जय विठोबा रखुमाई,
जय विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई, जय विठोबा रखुमाई,
जय विठोबा रखुमाई, जय विठोबा रखुमाई, जय विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, जय विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, जय विठोबा रखुमाई, जय विठोबा रखुमाई.
विठोबा रखुमाई, जय विठोबा रखुमाई, जय विठोबा रखुमाई, जय विठोबा रखुमाई, जय विठोबा रखुमाई.
भोगासी असावे सादर, आलिया भोगासी असावे सागर सागर.
आलया भोगासी असावे सादर, आलया भोगासी असावे सादर.
आलिया भोगासी असावे सादर, आलिया भोगासी असावे सादर.
आलया भोगासी असावे सादर, आलया भोगासी असावे सादर.
पायावरी शिर देवावरी भार घालोनिया, देवावरी भार घालोनिया, मग तो कृपा सिंधू निवारी सागरे, मग तो कृपा सिंधू निवारी सागरे.
देवावरी भार,
देवावरी भार घालोनिया, देवावरी भार घालोनिया, मागतो कृपा सिंधू निवारी साकडे, मागतो कृपा सिंधू निवारी साकडे.
आलिया भोगासी असावे सादर, आलिया भोगासी असावे सादर.
आलिया भोगासी असावे सादर, आलिया भोगासी असावे सादर.
पायावरी देवावरी भार घालोनिया, देवावरे भार घालोनिया, देवावरे भार घालोनिया, देवावरी भार घालोनिया, मग तो कृपा सिंधू निवारी साकळे, मग तो कृपा सिंधू निवारी साकळे.
देवावरी भार.
देवावरी भार घालोनिया, घालोनिया भार देवावरी, देवावरी भार घालोनिया, घालोनिया भार देवावरी. देवावरी भार घालोनिया, देवावरी भार घालोनिया, मग तो कृपा सिंधू निवारी साकडे, मग तो कृपा सिंधू निवारी साकडे.
ते बापुडे गायक करू भाऊ, म्हणजे गायका माणूस नाही बरं. ये रते बापुडे राव रंग बा धिन ना धिन धिन ना धिन तनक. ये रते बापुडे आ येरते बापुडे राव रंग आ आ आ वंदे मातरम सुजलां सफलां सस्यश्यामलं वंदे मातरम. आ आ येरते बापुडे राव रंग, येरते बापुडे राव रंग, मग तो कृपा सिंधू निवारी साकळे, मग तो कृपा सिंधू निवारी साकळे.
रती बापुडे काय रंग. आयरती बापुडे काय रंग.
वा वा वा.
बापुडे काय रंग. रती बापुडे पाय रंगा. यरती बापुडे काय रंग.
ते बापुरे राव रंग,
यरती बापुडे काय रंग.
भगत कृपा
भगत कृपा सेतो निवारी.
विठ्ठला विठ्ठला
विठ्ठला
विठ्ठला विठ्ठला विठ्ठला विठ्ठला. पुंडलिका वरदे हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव पंढरीनाथ भगवान, माऊली ज्ञानेश्वर महाराज, आदिशक्ती मुक्ता उमापती महादेव, पवनसुत हनुमान, स्वामी नारायण भगवान, सद्गुरु झेंडूजी महाराज, सद्गुरु राजाराम शास्त्री महाराज, कुंडलेश्वर भगवान, सद्गुरु जगन्नाथ महाराज, सब संतन विठ्ठला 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 विठ्ठला.
की जय, की जय, आज की जय, आज की जय, की जय, आज की जय, की जय. विठ्ठला विठ्ठला विठ्ठला.
आलिया भोगाशी असावे सादर देवावरी भार घालून या. मग तो कृपा सिंधू निवारी साकडे हे रती बापुडे काय रंक. भयाचे पोटी दुःखाची राशी शरण देवाची जाता भले. का म्हणे नव्हे काय त्या करिता चिंता वातो आता विश्वंभर. मग तो कृपा सिंधू निवारी साकडे हे रते बापुडे काय रंक. विठ्ठला विठ्ठला
विठाला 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 विठाला
पुंडलिका वरदे हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव पंढरीनाथ भगवान माऊली ज्ञानेश्वर महाराज.
तुकाराम जय जय विठाला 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 विठाला.
विठ्ठला विठ्ठला विठ्ठला. महायोग पीठे देवी वरत्यां वरं पुंडरीकाय दातुं मुनीन्द्री समागत्य तिष्ठं तमानन्दकन्दं परब्रह्मलिंगं भजे पांडुरंगं.
पांडुरंगा करू प्रथम नमन, पांडुरंगा करू प्रथम नमन,
पांडुरंगा करू प्रथम नमन, पांडुरंगा करू प्रथम नमन,
पांडुरंगा करू प्रथम नमन, पांडुरंगा करू प्रथम नमन,
पांडुरंगा करू प्रथम नमन, पांडुरंगा करू प्रथम नमन.
दुसरे चरण संताची या, दुसरे चरण संताची या, दुसरे चरण संताची या, त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तारो, बाबाजी सद्गुरु दास तुका. दुसरे चरण
संताजिया
दुसरे चरण
संताजिया संताजिया त्यांच्या कृपादाने कथेचा विसारो पांडुरंगा करू प्रथम नमन, दुसरी चरण संतांची त्यांच्या कृपादानी कथेच्या विस्तारू भावाजी सद्गुरुदास तुका. कलावद्य जीवो धरार्थावतारं कलांकांकते योधिका मोदे कलानिशपादार्पणोदादर्शं समाधिस्थमूर्तिं भजे ज्ञानदेवं. ओम नमो ज्ञानेश्वरा, करुणा करा दयाळा, तुमचा अनुग्रह लाधलो पावन झालो चराचरी. मुक्ताबाई नमो त्रिभुवन पावनी, मुक्ताबाई नमो त्रिभुवन पावनी,
मुक्ताबाई नमो त्रिभुवन पावनी, मुक्ताबाई नमो त्रिभुवन पावनी.
आदत जननी देवाची, आदत जननी देवाची,
आदत जननी देवाची, आदत जननी देवाची.
मुक्ताबाई नमो त्रिभुवन आई नमो त्रिभुवन पावनी, मुक्ताबाई नमो त्रिभुवन पावनी, मुक्ताबाई नमो त्रिभुवन पावनी,
मुक्ताबाई नमो त्रिभुवन पावनी, मुक्ताबाई नमो त्रिभुवन पावनी, मुक्ताबाई नमो त्रिभुवन पावनी, मुक्ताबाई नमो त्रिभुवन पावनी.
मुक्ताबाई नमो त्रिभुवन पावनी. आद्यत्रे जननी देवांची जयांचे केली स्मरण होय सकळ विद्येचे अधिकरण. तेची बंधू श्री चरण श्री गुरु ते नमस्कार आता. ओम नमो जी आद्या वेद प्रतिवाद्या जय जय सुसंवेद्या आत्मरूपा देवा तुझी गणेशु सकलार्थमती प्रकाशु मणे निवृत्ती दासु अवधारी जोजी. आता हृदया फुले चौफाळून यावले वरी वैसो पाऊले श्री गुरुजी. काय माझी वाणी मानिल संताशी रंजवू चित्ताशी आपुलिया मस्तक ही पायावरी या वारकरी संतांच्या यंत प्रविश्य ममात्मा प्रसुप्तां संजीवयत्किल्य शक्तिधरसदाम्ना अन्यावचत्त चरण श्रवणत्व गानेन पारा नमो भगवते पुरुषाय सुभ्यं. आलिया भोगाशी असावे सादर देवावरी भार घालून या. विठाला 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 विठाला. प्रस्तुत कीर्तन रूपी सेवेकरता निवडलेला अभंग जगद्गुरु तुकाराम महाराज यांचा चार चरणाचा उपदेशपर प्रकरणातील अभंग सेवेकरता निवडलेला. या अभंगातून जगद्गुरु तुकाराम महाराज सांगतात, तुम्हाला जो भोग प्राप्त झालेला आहे त्या भोगाला सामोरं जा. आलिया भोगाशी असावे सादर. सर्व जो भार आहे तो देवावर टाका. कोणताही प्रसंग असो, कोणतीही वेळ असो, देवावर टाका. आलिया भोगाशी असावे सादर, देवावरी भार घालून या. देवावर का भार टाकला, मग तो कृपासिंधू, तो कृपासिंधू भगवान सर्व संकट निवारण करतो. भय दुःख बाळगण्याचं काहीच कारण नाही. तुम्ही जर त्याचं चिंतन केलं तो काय करणार नाही, असा अभंगाचा शब्दशः अर्थ. विठ्ठला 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 विठ्ठला. हो, आपल्या या भुसावळ शहरामध्ये हे तुकाराम नगर आणि तुकाराम नगरमधील स्वामीनारायण मंदिराजवळ या अखंड हरिनाम सप्त्याचं आयोजन या ठिकाणी करण्यात आलं. हा सप्ताह कशाच्या निमित्तानं आपल्याला सर्वांनाच माहिती आहे. सर्व स्वर्गवासी मंगल चांगू पाटील यांच्या पाचव्या पुण्यस्मरणाच्या निमित्तानं आणि या पाटील परिवाराने या ठिकाणी या सप्त्याचं आयोजन केलेलं आहे. श्रीमती सुनीता मंगल पाटील, सौ सखुबाई व श्री हरी चांगू पाटील, सौ माधुरी व श्री सुधाकर वासुदेव पाटील, श्री भूषण सुखदेव पाटील, श्रीमती दगडाबाई वासुदेव पाटील, सौ आशा व सुखदेव चांगू पाटील, सौ चैताली, श्री योगेंद्र मंगल पाटील, समस्त पाटील परिवार. विठ्ठला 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 यांचं पाचवं पुण्यस्मरण आहे. त्यांच्या निमित्तानं आमचे आणि गुरुवर्य परम आदरणीय ज्येष्ठ गुरुबंधू आमचे गुरुवर्य किशोर महाराज सर पाटील सर यांच्या श्रीमद भागवत बघांच्या मुखातून अमृतवाणी तो आपण श्रीमद भागवत कथा या ठिकाणी श्रवण करत आहात. संगीतमय श्रीमद भागवत कथा चालू आहे. आलं लक्षात. आणि आमचे मृदंगवादक हरिभक्तपरायण निवृत्ती भाऊ गोळेगावकर, आमचे दुसरे निवृत्ती भाऊ गायक टपक कोठरेकर अनिल भाऊ गोळेगावकर गायक, आलं लक्षात. आमचे डॉक्टर साहेब आलं लक्षात? आमचे वाकलकर गुरुजी, तसं सर्वांची नावं काही माझं काही पाठ नाही, सर्व भुसावळमधील टाळकरी आपले हा एक विशेष आज आनंद आहे. आलं लक्षात? माझं परम भाग्य समजतो. आमचे ज्येष्ठ गुरु म्हणून ज्येष्ठ श्रेष्ठ आहे. आलं लक्षात? ज्ञानवंत गुणवंत विठ्ठला विठ्ठला विठ्ठला
विठ्ठला विठ्ठला
विठ्ठला. हो, आम्ही एकाच संस्थेचे विद्यार्थी आहे. ते अगोदर आमच्या अगोदर होते, मी त्यांच्या नंतर होतो. विठ्ठला विठ्ठला विठ्ठला
विठ्ठला विठ्ठला विठ्ठला.
हो, चंद्राचा शीतल प्रकाश पडलाय. आला का लक्षात? त्याच्यापुढे संजय काय सांगणार आहे बरं? हा, पण असू द्या. श्री गुरु सारिका असता पाठी राखा, इतरांच्या लेखा कोण करी. आमचं दोघं गुरुबंधूचं आमचं प्रेम आहे. विठ्ठला विठ्ठला विठ्ठला
विठ्ठला विठ्ठला विठ्ठला विठ्ठला विठ्ठला.
हो, म्हणजे आज दुधात साखर आहे, नाही ते एक कीर्तनकार भेटत नाही. घरी असल्यावर सुद्धा टायमावर येत नाही. पण आमचे महाराज माझ्यावर त्यांचं विशेष प्रेम आणि तुमचंही माझ्यावर प्रेम, कारण एवढा झोपेचा त्याग करून पावसाचे थेंब चालू असताना सुद्धा तुम्ही मंडपात आले. पहिले तुम्हाला धन्यवाद देतो. विठ्ठला विठ्ठला विठ्ठला
विठ्ठला विठ्ठला विठ्ठला विठ्ठला विठ्ठला विठ्ठला.
करेल जो प्रश्न सांगेल जो कथा, श्रवण करिता कथा भागीरथी स्नानजी करीती त्यांचे उद्धरती पूर्वजती. आमचे किशोर महाराज सुंदर असं गोड असं भागवत सांगतात लक्षात, आणि त्यांच्याच माध्यमातून ही सेवा माझ्या वाटेला आली आहे. वास्तविक आज माझं पत्रिकेमध्ये नाव आजच्या दिवसाचं नाही, आला लक्षात, पण त्याच्यामध्ये बदल झालाय. काय झालाय? बदल झालाय. आला लक्षात? आमच्या गुरुबंधूला काही अडचण आली, ते म्हणू लागले महाराज आपण बदल करून घेऊ. म्हटलं काही हरकत नाही बुवा. आला लक्षात? म्हणून गाडी जरी बदलली असली तरी एकाच डेपोची आहे. विठ्ठला विठ्ठला विठ्ठला.
विठ्ठला.